नमस्कार मंडळी सातारा न्यूज परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा सातारा न्यूज खास महिलांसाठी घेऊन आलाय गौरी गणपती सजावट स्पर्धा या स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना मिळणार आहेत आकर्षक बक्षिसे सजलजगासा तू हारतु यादिश्वासा पालन हारतु मोदकपयतु मङ्गलदाता भक्तजीतामना पूरयिता महद्वारया नगरे महाद्वार या नगरे तू दैवत विनायका दैवत अमुजा हे गजानन हे गजान विनायका विघ्नहरण पार्वती नंदन बप्पा विनायका वजनाचे प्रिय दी देवता बप्पा विनायका महाद्वार या नगरीचा तुराजा विनायका विनायका तुराजा विनायका आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातर न्यूज ला युट्युब चॅनल वर सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका